तुम्हाला माहिती आहे, आता तुम्ही एवढं सांगितलं की राजकारण कसं चलत आहे, परंतु आम्ही एवढंच सांगितलं की आम्ही सामान्य लोकांचे प्रश्न मांडत राहणार आहे. आम्ही दबाव आणला म्हणून 0.5% व्याजदर कमी झाला. बँकेमध्ये पहिल्यांदा गुंतवणूक धोरण मी स्वतः मांडलं, विचार आहे सगळे सहभाग इथे पुरावेदार आहेत. त्या गुंतवणूक धोरणामधून बँकेला 70 लक्ष रुपये प्रॉफिट झाला. बँक ट्रेडिंग करत नव्हती अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक. हे आम्ही सुचवलेल्या गोष्टी आहेत. बँकेची निवडणूक झाल्यानंतर 470 कोटी रुपये बँकेच्या ठेवी होत्या. जुलै आज ठेवी 600 कोटीच्या घरात आहे. सक्षम विरोधी पक्ष असताना तो सामान्य लोकांचे प्रश्न मांडत असताना लोकांना सुद्धा आश्वस्त असतात. का वाढल्या बँकेच्या ठेवी याचा विचार तुम्ही करा. आम्ही बँकेच्या कामकाजाला किंवा बँकेच्या विकासाला खीळ घातलेली नाहीये. लोकांना कळते आहे की ही माणसं चांगली काम करण्यासाठी आपण निवडून पाठवली, त्यांचं काम ते करतायत. आता तुमचा प्रश्न बरोबर आहे, ते ठराव रेझोल्युशन पास करू शकतात, सगळं काम करू शकतात, तरीही त्यांना आम्ही का नको हा प्रश्न आहे. मला सांगितलं की त्यांचे मनसुबे हे या बँकेला नागरी बँक करण्याकडे घेऊन जाण्याचे आहे. नागरी बँक केल्याशिवाय ते सत्तेत राहू शकत नाही, कारण ते सेवानिवृत्त झालेले आहेत. सेवानिवृत्त लोकांना पगारदार कर्मचाऱ्यांच्या बँकेमध्ये इथे जनरल मेंबरशिप वरती राहता येत नाही, पोस्ट होल्ड करता येत नाही. मी तुम्हाला जजमेंट मधलं वाक्य वाचून दाखवतो मुंबई हायकोर्टाच्या,
30 नंबर.
पटलं काय? आणि हा वादाचा कळीचा मुद्दा आहे. आमचं म्हणणं आहे की बँकेला वाचवा याच्यासाठी की तुम्ही किती दिवस सत्तेचा अट्टहास करणार, तुमच्याकडे पण लोक असतील ना तुमच्या संघटनेत चांगले काम करणारे. जसं लोकांनी आम्हाला निवडलं, तुमच्याकडे पण लोक निवडतील चांगल्या लोकांना. याचा अर्थ आम्हाला घालवून म्हणजे विरोधी बोलणारा माणूसच सभागृहात नको, ही कुठली मानसिकता आहे?
सभासदांच्या हितासाठी आमचा लढा कायम राहील. उपोषण वगैरे काय तुम्हाला एक सांगतो, लोकशाही आहे, लोकशाही प्रणालीमध्ये काय काय करता येईल ते आम्ही सर्व करू.
बरं, तुम्ही न्यायालयीन प्रक्रिया सुप्रीम कोर्टात जाणार?
सुप्रीम कोर्टात ऑलरेडी गेलेलं आहे हे प्रकरण,
नाही, आता ह्या प्रकरणी जे काल तुमच्या विरोधात गेले त्याबाबत जाणार का?
दादा, मी तुम्हाला एक उत्तर सांगतो.
ते ऑलरेडी आहे,
कोऑपरेटिव्ह आपल्या सहकारचे कायदे असे आहेत की
ओके.
दी अमरावती जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँक अमरावतीमध्ये काल 4 जानेवारी रोजी सत्ताधारी 16 संचालकांनी आम्हा 5 संचालकांवर 16 विरुद्ध 5 मतांनी अविश्वास पारित करून लोकशाहीतली Maharashtra तली एक अभूतपूर्व घटना घडवली आहे, एक काळीमा फासणारी घटना घडवलेली आहे.
काय
आणि या घटनेचा खरं म्हणजे आम्ही अमरावतीतले सर्व जाणकार सुजाण सामान्य सभासद शिक्षकांच्या वतीने निषेध करतो आणि या निर्णयाच्या विरोधात माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये कायद्याच्या सर्व बाबींची पडताळणी करून याला उचित दाद मागू, एवढंच या प्रसंगी सांगतो. धन्यवाद.
कोणाकोणावर कारवाई करण्यात आली आहे?
यामध्ये प्रभाकर झोड, मंगेश खेरडे, संजय नागे, मनोज चोरपगार गौरव काळे या 5 संचालकांवरती ही कार्यवाही अविश्वासाची करण्यात आलेली आहे. आणि ही खरं म्हणजे लोकशाहीमध्ये त्यांच्याकडे एवढं मोठं बहुमत असताना प्रत्येक ठराव, निर्णय, काम करण्याची सर्व गोष्टी असतानाही त्यांनी सभागृहामध्ये बोलूच नाही यासाठी हा एक चमत्कारिक निर्णय घेतला असं वाटतं.
तुमचं नाव आणि पद सांगून द्या.
मंगेश खेरडे, जिल्हा भारती प्राथमिक अमरावती.